सतनमो आदेश, गुरुजी को आदेश. आज आपण सर्वजण संवाद करतो आहे रथसप्तमी म्हणजेच नर्मदाजी जयंतीच्या बाबतीत. उद्या एकोणीस तारखेला नर्मदा जयंती आहे आणि त्या बाबतीत आपण संवाद करणार आहोत. आणि हा संवाद आज माझ्याकडून आहे बरं का. नर्मदाजीचा आणि माझा संबंध, नर्मदा माईचा आणि माझा संबंध हा फार वेगळ्या प्रकारचा आहे. ज्या गादीचा मी सेवक आहे, सद्गुरुनाथ सिद्ध सद्गुरू शांतीनाथ महाराजांच्या कृपेने नाथ संप्रदायाचं जी गादी आहे, जी धुना आहे, ज्याची जबाबदारी माझ्यावर सोपवल्या गेली, तो मठ, ती गादी आणि तो धुना नर्मदा तटावर आहे. आणि गेली अनेक वर्ष मुख्यालय म्हणून किंवा मठ म्हणून मी नर्मदाजींच्याच काठी असतो. माझ्या आयुष्यात मी अनेक उत्तम परिक्रमावासी पाहिलेत, त्यांचे वेगवेगळे अनुभव घेतले. नर्मदा माईच्या तटावर मी खेळलो आणि त्यामुळे मला तरी असं वाटतं की उद्याची जी नर्मदा जयंती आहे त्या नर्मदा जयंतीच्या विषयी मी तुम्हा सर्वांशी संवाद साधावा. नर्मदा भगवान शंकराच्या पासून उत्पन्न झालेली नर्मदा. आता नर्मदा या शब्दाचा अर्थ काय असेल तर ही ही नदी जी आहे ना नर्मदा नावाची, ही अत्यंत वेगळ्या पद्धतीची नदी आहे हे पण तुम्हाला सांगतो. या संपूर्ण भारतामध्ये सात मुख्य नद्या आहेत आणि या सात मुख्य नद्यांमध्ये नर्मदेचं स्थान अनंत आहे. स्कंद पुराणाच्या रेवाखंडामध्ये असं म्हटलं जातं की सरस्वतीचं जल हे तीन दिवसात पवित्र करतं, यमुना माईचं जल हे सात दिवसात पवित्र करतं, श्रीमन गंगाजी म्हणजे गंगा नदीचं जल हे फक्त स्पर्शाने पवित्र करतं, पण नर्मदाजीच्या जलाच्या फक्त दर्शनाने बरं का, फक्त दर्शनाने मनुष्य पवित्र होतो. भगवान शंकरापासून उत्पन्न झालेली ही नर्मदा, नर्मदा नाव का बरं धारण करत असेल तर ही अत्यंत सुकुमार, अत्यंत नम्र अशी नदी म्हणायला गेली, म्हणून नर्म आणि दा असा त्याचा संयोग पडतो. अमरकंटकला भगवान शंकराच्या एका पिंडीपासून मेकल पर्वताच्या रांगांमध्ये हिची उत्पत्ती होते, उगम स्थान आहे. आणि साहजिक तिच्या उत्पत्तीची, उगमाची तिथी ही सप्तमी आहे, जी आता एकोणीस तारखेला येणार, एकोणीस फेब्रुवारीला. नर्मदाजी ही एकुलती एक अशी नदी आहे संपूर्ण सनातन धर्मामध्ये, संपूर्ण विश्वामध्ये, की जिच्यावर एक वैयक्तिक सेपरेट असं पुराण आहे, त्याला नर्मदा पुराण म्हणतात. स्कंद पुराण असेल, पद्मपुराण असेल, अगदी भगवान वाल्मिकीकृत रामायण असेल, भगवान वेदव्यासांचा महाभारत ग्रंथ असेल, महाकवी गोस्वामी तुलसीदासांचं रामचरित मानस असेल, आदी अनेक ग्रंथांमध्ये नर्मदामाईंचं अतिशय भरभरून कौतुक आणि वर्णन आपल्याला पाहायला मिळतं. ही एकुलती एक अशी नदी आहे की जिची परिक्रमा होते. परिक्रमा म्हणजे काय, तर प्रदक्षिणा. एकंदरीत पंचवीसशे किलोमीटरचा हा प्रभाग असतो. तो पंचवीसशे किलोमीटरचा प्रभाग म्हणजे काय, तर नर्मदा माईला संपूर्ण प्रदक्षिणा घालायची. ओंकारेश्वर पासून किंवा अमरकंटक पासून प्रदक्षिणा सुरू करायची. नर्मदा माई रत्नासागरला सागरामध्ये समावते, तिथपर्यंत जायचं, रत्नासागरला पूजन करायचं आणि तिथून परत जिथून आपण परिक्रमा प्रदक्षिणा सुरू केलेली आहे तिथे संपूर्ण नर्मदा माईला प्रदक्षिणा म्हणजे वेढा घालायचा. मूळ हा प्रवास पंचवीसशे ते सव्वीसशे किलोमीटरचा आहे, परंतु नवीन नवीन प्रकल्प, वीज प्रकल्प, सरदार सरोवर डॅम असेल, आजूबाजूचे एन पी टी सीचे काही प्रोजेक्ट असेल, त्यामुळे आता नर्मदा माईच्या प्रदक्षिणेचा हा जो प्रवास आहे हा जवळपास छत्तीसशे किलोमीटरचा होतो. नर्मदा माई नर्मदा माई हिला रेवा सुद्धा म्हटलं जातं, तिला मेकला सुद्धा म्हटलं जातं. भगवान शंकर स्कंद पुराणामध्ये म्हणतात, ही नर्मदा जी आहे ती माझी कला आहे बरं का, आणि ती माझी पुत्रीच असल्यामुळे तिच्यातला प्रत्येक कंकर हा शंकर आहे. म्हणजे नर्मदा माईमध्ये आपण स्नान करायला गेलो आणि त्याच्यातला एक जर समजा आपण कुठलाही पत्थर, दगड उचलला तर तो प्रत्यक्ष शिवलिंग असतो. आणि शिवमहापुराणामध्ये ज्या लिंगाला सामान्य व्यक्तींनी सर्वात पूजनीय समजावं असं बाणलिंग नर्मदेश्वरच म्हटलं गेलंय. मग नर्मदेश्वर म्हणजे काय, तर नर्मदा नदीच्या पात्रातून, नर्मदा नदीपासून निर्माण झालेला जो दगड आहे तोच बाणलिंग शिवलिंग म्हणून पूजनीय आहे सर्वथा बरं का. आणि या बाणलिंगाचं सुद्धा काय महत्व असेल, तर या बाणलिंगाला स्थापित करताना कुठली प्राण प्रतिष्ठा करावी लागत नाही, त्यात ऑलरेडीच स्वतःच स्वभावताच प्राण असतो भगवान शंकरांचा. हे असं अलौकिकत्व फक्त नर्मदा माईच देऊ शकते. स्वतःचं स्वतंत्र पुराण असलेली ही एकुलती एक नदी, जिच्या फक्त दर्शनाने मनुष्य पुण्य प्राप्त करतो. अनेक पुराणांमध्ये असा सुद्धा उल्लेख आहे की गंगाजी सुद्धा सर्वांना पावन करीत आपलं स्वतःचं मलिनत्व म्हणजे जमा झालेलं सगळं कलुष स्वच्छ करण्यासाठी गौमातेच्या गायीच्या रूपाने नर्मदा माईमध्ये स्नान करायला येते. मेकल पर्वतामधून म्हणजे अमरकंटकाच्या मेकल पर्वतापासून उत्पन्न झाल्यामुळे हिला मेकल सुता सुद्धा म्हणतात. आणि रामचरित मानसमध्ये महाकवी गोस्वामी तुलसीदासजी महाराज रेवा माईचं म्हणजे नर्मदेचा उल्लेख हा मेकल सुता म्हणूनच करतात. आपल्याला अजून एक नवलाची गोष्ट सांगू इच्छितो. ही नर्मदा माई अतिशय पुण्य, पवित्र आणि अलौकिक आहे बरं का. परिक्रमा होणारी ही एकुलती एक नदी, त्यातल्या त्यातही भगवान शंकराचार्य आदी जगद्गुरु भगवान शंकराचार्यांना सुद्धा याच नर्मदेच्या काठी दीक्षा मिळाली भगवत्पाद गोविंदाचार्य महाराजांकडून. शंकराचार्य आदी जगद्गुरु यांना दीक्षा नर्मदेच्या काठावर मिळालेली आहे. नर्मदा परिक्रमा करत असताना पुष्कळशा लोकांना ही गोष्ट माहीत नसते की नर्मदा परिक्रमेचे सुद्धा तीन प्रकार पडतात, जलप्रदक्षिणा, मुंडमाल आणि हनुमान प्रदक्षिणा. आजकाल एक प्रकार झालेला आहे की जितक्या लवकर होईल, ॲज पॉसिबल ॲज पॉसिबल लवकरात लवकर नर्मदा परिक्रमा पूर्ण करायची. मूळ शास्त्रांनी सांगितलेल्या प्रमाणानुसार तीन वर्ष तीन महिने आणि तेरा दिवस हे नर्मदा परिक्रमेसाठी ठरवून दिलेले आहे. मग त्याच्यातला उद्देश का असेल तीन वर्ष तीन महिने आणि तेरा दिवस? तर त्याचं कारण असं होतं की या नर्मदेचं सौभाग्य एवढं भयंकर आणि मोठं आहे की या नर्मदेवर जवळपास नऊ कोट तीर्थक्षेत्र आहे आणि ही एकुलती एक अशी नदी आहे की जिच्यावर संपूर्ण सनातन धर्मामध्ये सर्वात जास्त साधूंचा, संतांचा निवास आहे बरं का. हो, हिच्या प्रत्येक तटावर हिच्या प्रत्येक तटावर बरं का, म्हणजे एकंदरीत हिचा उगम झाल्यापासून तर रत्नासागरपर्यंत अनेक तटांवर अनेकोत्तम साधूंचा निवास आहे जे साधनारत आहे प्रसिद्धीच्या बाहेर. मग ही नर्मदा परिक्रमा करत असताना आपण माईची तर प्रदक्षिणा करावीच, परंतु या साधूंच्या संगतीत राहावं, यांची सेवा करावी आणि म्हणून तीन वर्ष तीन महिने आणि तेरा दिवस हा वेळ ठरवून देण्यात आला. यात आवर्जून सांगू इच्छितो की नर्मदा परिक्रमा करणाऱ्यांमध्ये सर्वात जास्त संख्या महाराष्ट्रीयन साधकांची असते, परंतु दुर्दैवाने आता मी स्वतः त्या आश्रमात असतो, आपला मठ, नाथ संप्रदायाची परंपरा, धुना ही नर्मदेच्या काठीवर गत हजारो वर्षांपासून सुरू आहे. सिद्ध सद्गुरू शांतीनाथ महाराजांनी इथे तेवढ्यासाठी तो मठ बांधला की परिक्रमावासींची सेवा व्हावी. परंतु तुम्हाला अगदी आवर्जून सांगू इच्छितो की महाराष्ट्रातले असो किंवा काही गुजरात प्रभागातले सुद्धा लोक असो, हे नर्मदा परिक्रमा करत असताना टार्गेट ठेवून परिक्रमा करतात. नव्वद दिवसात पूर्ण झाली पाहिजे, एकशे दिवसात पूर्ण झाली पाहिजे. इतक्या घाईमध्ये नर्मदा परिक्रमा पूर्ण होत नाही बरं का. नर्मदा परिक्रमेचा मूळ उद्देश नम्रतेची प्रदक्षिणा.
ज्याप्रमाणे नर्मदाजी खडकांमधून, झाडांमधून, अगदी शुष्क प्रदेशातून तेवढीच खळखळ करत वाहते, कलकल करत बहती, त्याचप्रमाणे ही प्रदक्षिणा करत असताना तुम्हाला अनेकोत्तम साधूंचा सहवास मिळावा, अनेकोत्तम नामजप घडावा. ज्याप्रमाणे नर्मदाजी सतत वाहत राहते, अगदी विंचवापासून तर गायीपासून, बोरीच्या झाडापासून तर बाबळीच्या झाडापासून आंब्याच्या झाडापर्यंत सर्वांना तृप्त करून सोडते. ही परिक्रमा पूर्ण होत असताना तुमच्या मनात सुद्धा सर्वत्र नर्मदेसारखीच नम्रता व्हावी हा मूळ उद्देश असतो. परंतु आपल्याला पुण्य कमवायची प्रचंड घाई असते आणि त्यामुळे काही लोक नव्वद दिवसात आणि एकशे दहा दिवसात ही परिक्रमा पूर्ण करतात. आपल्याला नवल वाटेल, माझा हा अनुभव आहे. रोज पस्तीस ते चाळीस किलोमीटर हे लोक चालतात आणि मला गंमत वाटतं की यांना तो आनंद कसा मिळत असेल माहीत नाही, परंतु साधूच्या संगतीत नर्मदा परिक्रमा करायची आहे, संतांच्या सेवेत नर्मदा परिक्रमा करायची आहे. आणि म्हणून तीन वर्ष तीन महिने आणि तेरा दिवसाचा एक परिपाक आराखडा शास्त्रांनी नर्मदा परिक्रमेसाठी ठरवून दिलेला आहे. घाई करत नर्मदा परिक्रमा पूर्ण तर होते, परंतु आपण स्वतःला विचारावं की आपण नर्मदा परिक्रमा केली की यात्रा केली. परिक्रमा किंवा देवाला प्रदक्षिणा करीत असताना देवाला नेहमी आपल्या डाव्या बाजूला ठेवून चालावं, कारण आपण परिक्रमा करत असताना त्या देवतेचे स्पंदन, त्या गर्भगृहापासून निर्माण होणारे स्पंदन, व्हायब्रेशन्स आपल्या शरीरामध्ये प्रवेशित करावे म्हणून आपण प्रदक्षिणा करत असतो. आणि प्रदक्षिणा करत असताना नामजपाचं अनन्य महत्त्व सांगितलं गेलेलं आहे. हाच नियम अगदी नर्मदा परिक्रमेच्या बाबतीत सुद्धा लागू होतो. परंतु पुण्य कमवायची सुद्धा प्रचंड घाई असते, त्यामुळे काही लोक नव्वद दिवसात आणि एकशे दहा दिवसात नुसतं धावतात बरं का. बरं मग आम्ही या लोकांना, माफ करा पुनश्च एकदा सिग्नल इश्यू, याला परिक्रमा म्हणत नाही बरं का, याला फक्त धावपळ म्हणतात आणि म्हणून आम्ही त्यांना चलते राम म्हणतो. आणि काही साधक असतात का जे साधना करण्यासाठी, काहीतरी साध्य करण्यासाठी, नर्मदा आपल्या अंगी ठासून घेण्यासाठी परिक्रमा करतात तीन वर्ष तीन महिने तेरा दिवसाची, त्यांना आम्ही रमते राम म्हणतो. फार घाई असेल, पुष्कळ असे कामं पडलेले असतील आणि इथून गेल्यानंतर सुद्धा काही टास्क, इम्पॉर्टंट टास्क कंप्लीट करायचे असतील तर नर्मदा परिक्रमा करू नका बरं का, कारण हा निवृत्ती मार्ग आहे. त्यामुळे साधकाला, साधक अवस्थेतल्या व्यक्तीला इथे देवत्व प्राप्त होण्यासाठी, नम्रता प्राप्त होण्यासाठी नर्मदा परिक्रमेचं प्रयोजन आहे. असो, नर्मदा ही प्रत्यक्ष भगवान शंकराची पुत्री समजल्या जाते.
ती अजूनही कुमारिका आहे. आणि नर्मदा जयंतीला आपण नर्मदेचं स्मरण करून तिच्या फक्त दर्शनाने आपल्याला पुण्य प्राप्त होतं असं जे म्हटलं जातं त्याचा अनुभव घ्यावा. मला तरी वाटतं की नर्मदा माईच्या बाबतीत अजून एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की एकंदरीत संपूर्ण नर्मदा परिक्रमा करत असताना माणसं, माणसांचा स्वभाव, त्यांची धर्माच्या प्रतीची ओढ, म्हणजे नर्मदा जी पूर्ण तीन राज्यांमधून वाहते. मध्य प्रदेशात एकंदरीत मध्य प्रदेशात ऐंशी टक्के, एक पाच टक्के महाराष्ट्रात नंदुरबार जिल्ह्यातून प्रवेशित होते आणि उरलेले पंधरा टक्के ती गुजरात राज्यातून वाहते. परंतु ही नर्मदा परिक्रमा करत असताना आपल्याला अत्यंत गरीबपेक्षा गरीब खेड्यांमध्ये सुद्धा जेवणाची, खाण्याची आणि राहण्याची लोक स्वतःहून व्यवस्था करतात बरं का. इथे मध्य प्रदेशामध्ये हा जो भक्तिभाव आहे हा नर्मदेच्या तीरावर अनुभवावा. अगदी आपण परिक्रमा करायला जात असताना धाब्यामध्ये सुद्धा आपल्याला दोन प्रकारच्या चुली दिसतील. एक चूल ही धाब्याच्या इतर ग्राहकांसाठी आणि दुसरी चूल ते तयार करून ठेवतात, भांडे वेगळे ठेवतात की परिक्रमावासी जर आले तर त्यांना अन्न शिजवून देण्यासाठी. हे अलौकिकत्व आहे बरं का. म्हणून म्हणत असतो की आपल्या परिघाच्या बाहेर निघा. छत्तीसशे किलोमीटरचा प्रवास जेव्हा एखादा परिक्रमावासी करतो तेव्हा अनेकोत्तम गावांमधून जात असताना त्याला वेगवेगळ्या प्रकारचे लोक भेटतात, वेगवेगळ्या प्रकारच्या भावना मिळतात. त्या सर्वांचं परिक्रमावासीच्या बाबतीतलं प्रेम, नर्मदाजीच्या बाबतीतलं प्रेम हे अलौकिकत्व आहे बरं का. आणि मला तरी असं वाटतं की नर्मदा परिक्रमेमध्ये चमत्कार कायला काय पाहायला मिळेल तर कुंभ काहीतरी महिन्यांचा असतो, कुंभ काहीतरी महिन्यांचा असतो आणि एकाच जागी असतो. वारी आपली जी आपण महाराष्ट्रातली वारी करतो ही अठरा ते बावीस दिवसांची असते आणि दोनशे ते अडीचशे किलोमीटर, काही काही ठिकाणी चारशे ते साडेचारशे किलोमीटरची असते. परंतु वर्षभर चालणाऱ्या ह्या नर्मदा परिक्रमा जेव्हा होतात तेव्हा छत्तीसशे किलोमीटरमध्ये छत्तीसशे किलोमीटरमध्ये असंख्य गावांमधून हे परिक्रमावासी जातात, तरी ते उपाशी राहत नाही बरं का. आणि आपल्याला नवल वाटेल, आज तागायत इतिहासामध्ये कुठलाही परिक्रमावासी इतक्या अडचणीतून, जंगल काट्यातून, नर्मदेच्या तीरावरून पायवाटेने ही परिक्रमा करतो आहे, परंतु परिक्रमा करत असताना त्याला इजा झालेली किंवा मृत्युमुखी पडलेल्याची अजूनपर्यंत नोंद नाही बरं का. हे फार नवल आहे. त्यामुळे आपल्या राज्यातून बाहेर निघून या सनातन धर्मामध्ये असलेल्या अनेकोत्तम चमत्कारांच्या बाबतीत माहिती घ्या. अलौकिक आहे ना. छत्तीसशे किलोमीटर आपण तीन वेगवेगळ्या राज्यांमधून नर्मदा परिक्रमा करणार.
आणि ही नर्मदा परिक्रमा करत असताना आपल्याला अनेक जमातीचे अनेक गावाखेड्यांमधून लोक भेटणार, प्रत्येक ठिकाणी आपल्याला आदरातिथ्य मिळणार आणि तोही एका सीझन पुरता नाही बरं का, वर्षभर हे लोक कंटाळत नाही नर्मदाजीची सेवा करत असताना. आणि खरा चमत्कार जर पाहायचा असेल तर तो नर्मदेच्या तटावर पाहावा की कुठलीही अपेक्षा नसताना नर्मदा परिक्रमावासी, नर्मदा प्रदक्षिणा करणारा मूर्ती म्हणतात बरं का इथे, ही मूर्ती घरात आल्यानंतर त्या लोकांच्या चेहऱ्यावरचा आनंद, ते सौभाग्य पाहायला मिळावं की प्रत्यक्ष नर्मदाजी आमच्याकडे आलेली आहे. आपल्याला नवल वाटेल, अगदी एखाद्या आश्रमात गेल्यानंतर सुद्धा परिक्रमावासी जर आला असेल तर तो परिक्रमावासी अन्नग्रहण करेपर्यंत, जेवण करेपर्यंत त्या आश्रमातला साधू सुद्धा जेवत नाही. कारण ही आलेली मूर्ती म्हणजे परिक्रमावासी म्हणजे प्रत्यक्ष नर्मदाजी असते बरं का. त्यामुळे नर्मदा परिक्रमेचा अनुभव हा चितारताना अनेक लोक देवाचा साक्षात्कार सांगतात, कोणाला तरी अश्वत्थामा दिसतो, कोणाला तरी माईचं दर्शन होतं. परंतु मला तरी असं वाटतं की या सर्वांपेक्षा महत्त्वाचं जे मानवतेचं दर्शन आहे ते जर अंगीकारलं तर हे छत्तीसशे किलोमीटर पूर्ण झाल्यानंतर बहात्तर हजार नाड्यांमध्ये षडगुणांचा पूर्ण निरास होऊन आपल्या अंगात सुद्धा, आपल्या मानसिकतेत सुद्धा ती नर्मदाजी वाहायला लागेल. आणि सियाराममय सब जगजानी किंवा जगद्गुरु तुकोबाराय महाराजांचा जो एक उपदेश आहे, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद भ्रम अमंगळ, ते अतिशय सुंदरपणे अनुभवात येईल बरं का. परिक्रमा करून आपल्याला देवदर्शन होतं हा फार शून्य विचार आहे बरं का, हा फार शून्य विचार आहे. परंतु परिक्रमा केल्यानंतर या जगातल्या प्रत्येक घटकामध्ये, या जगातल्या प्रत्येक जीवामध्ये नर्मदा माईचं दर्शन होणं आणि जेव्हा जेव्हा ते दर्शन होणं होतं तेव्हा तेव्हा मनातून आनंद निर्माण होणं ही खरी परिक्रमेची फलश्रुती आहे बरं का. हा निवृत्ती मार्ग आहे. त्यामुळे परिक्रमा शक्य तितक्या लवकर पूर्ण करायची घाई कधीच करू नये बरं का. या परिक्रमेत साधू संतांची संगत करावी, अनेक उत्तम नवीन गोष्टी शिकाव्या. माझा साधू संगतीवर भार का बरं आहे? कारण मग ती ज्ञानेश्वरी असो, मग ते जगद्गुरु तुकोबाराय महाराजांची गाथा असो, नामदेवराय महाराजांनी लिहिलेले अभंग असो, एकनाथ महाराजांनी प्रतिपादित केलेले ग्रंथ असो, अगदी रामचरित मानस असो, वाल्मिकीकृत रामायण असो, महाभारतांचा संपूर्ण एक लाखांच्या श्लोकांचा समुदाय असो, सर्वांनी साधूचे संगती तरुणोपाय साधुबोध झाला असंच म्हटलेलं आहे बरं का. आणि नर्मदाजी या बाबतीत अत्यंत श्रीमंत आहे, कारण संपूर्ण सनातन धर्मामध्ये, संपूर्ण विश्वामध्ये सर्वात जास्त साधूंचा निवास हा नर्मदा तटावर आहे. त्यामुळे नर्मदा प्रदक्षिणा करीत असताना, परिक्रमा करत असताना ती फटाफट पूर्ण करून काहीतरी अचीव करण्याच्या मागे लागू नका. परिक्रमा पूर्ण होत असताना ही नर्मदा जी आहे, जी बाह्यांगाने वाहते आहे, जी अमरकंटक पासून निर्माण होऊन रत्नासागरमध्ये सामावलेली आहे, जिच्या तटावर ओंकारेश्वर नावाचं ज्योतिर्लिंग स्थापित आहे, ओंकार मांधाताचं, ही नर्मदा जी शूलपाणेश्वर मधून जाते, जी भेडाघाटच्या मार्बल रॉक्स मधून वाहते, हीच नर्मदा आपल्या अंगी वाहावी. ज्याप्रमाणे ती तृषितार्थाला तृषित करते, प्रत्येक झाडाची जातपात न पाहता प्रत्येक झाडाला ती वाढवते, प्रत्येक प्राण्याचा स्वभाव न पाहता त्याला आनंद देते. नर्मदा परिक्रमा झाल्यानंतर आपल्या अंगी सुद्धा नम्रता रूपाने ही नर्मदा वाहावी यासाठी परिक्रमा करावी बरं का. मला तरी असं वाटतं की हीच खरी परिक्रमेची व्याख्या स्कंद पुराणामध्ये आणि रेवा खंडाच्या प्रकरणात केल्या गेलेली आहे. आणि परिक्रमा करत असताना आपण एक लक्षात ठेवावं अलौकिकत्व, की नर्मदा माईची परिक्रमा करणारा पहिला व्यक्ती कोण असेल माहिती आहे का? आपल्याला नवल वाटेल, नर्मदा माईची पहिली परिक्रमा चिरंजीव असणाऱ्या मार्कंडेय ऋषींनी केली होती बरं का. भृगु ऋषी, कपिल ऋषी, मार्कंडेय ऋषी, नवे नवे भगवान शंकरांनी सुद्धा, भगवान विष्णूंनी सुद्धा या नर्मदेच्या तटावर तप केलेला आहे. त्यामुळे पळायच्या पाठीमागे लागू नका. आरामात साधूंच्या संगतीत राहून आश्रमांमध्ये थांबून नर्मदा माईची परिक्रमा करा. ही नर्मदा जी बाह्यांगी वाहते ती अंतरंगी सुद्धा व्हावी. बाहेर वाहणारी नर्मदा आणि अंतरंगात प्रवाहित होणारी नम्रता या उद्देशानेच परिक्रमा करावी. धावू नका बरं का. आम्ही गमती गमतीत एक वाक्य म्हणत असतो, हा आपला आश्रम आहे आणि या आश्रमामध्ये नर्मदा परिक्रमावासी थांबतात, त्यांच्या निवासाची, भोजनाची आणि त्यांच्या सगळ्या प्रकारच्या म्हणजे अगदी ब्लँकेट्स पासून तर सगळ्यांची व्यवस्था होते. आणि ही परंपरा सिद्ध सद्गुरू शांतीनाथ महाराजांच्या कृपेने नाथ परंपरेपासून अनेकोत्तम वर्ष झाले नर्मदा तटावर चालू आहे. अगदी या उत्तर तटावर आपण दोनशे किलोमीटर पासून सुद्धा नाथजी का मठ आणि गोरखनाथजी का धुना हे अत्यंत प्रसिद्ध स्थान भेडाघाट पाशी आहे बरं का. त्यामुळे हे सगळं सांगत असताना वर्षातून जवळपास दोन हजार परिक्रमावासींना मी स्वतः अनुभवतो. पळणारे पण म्हणजे रमते राम आणि चलते राम यांची सेवा सुद्धा आम्ही करतो नाथजींच्या कृपेने. आणि त्यामुळे मला असं वाटतं की या सर्वांमध्ये आपण परिक्रमा कशासाठी करावी हे ठरवूनच निघावं.
फार घाई करून काहीतरी अचिव्हमेंट करायची आहे, भौतिक अचिव्हमेंट करायची आहे म्हणून परिक्रमा पूर्णता करू नये. हे सगळे आटोकाट आपण अध्यात्मासाठी म्हणजे मानसिकतेसाठी करावे. पुनश्च एकदा आपल्या सर्वांना एकोणीस फेब्रुवारीला असलेल्या नर्मदा जयंतीच्या अनंतोत्तम शुभेच्छा. मला तर वाटतं की या सेशनमध्ये आपल्याला नर्मदाजींच्या बाबतीत भरपूर काही प्रमाण प्राप्त झालेले असतील नाविन्यपूर्णाने. त्यामुळे नर्मदा परिक्रमा करा, पण पळू नका बरं का, प्रदक्षिणा करा. प्रदक्षिणा करत असताना नामस्मरण करावं आणि सदैव लक्षात ठेवावं की प्रदक्षिणा करत असताना आपलं प्रत्येक पाऊल हे भगवंताच्या आजूबाजूनी पडताय. नर्मदाजी रत्नासागरमध्ये सामावतात. नर्मदाजी ज्या ठिकाणी सागराला मिळतात त्याला रत्नासागर मिळतात. आणि त्याचं सुद्धा अलौकिकत्व असं आहे की सनातन धर्मामध्ये जेव्हा समुद्र मंथन झालं अमृत प्राप्तीसाठी, त्यावेळेस ते समुद्र मंथन ज्या ठिकाणी झालं तोच हा रत्नासागर आहे बरं का. त्यामुळे अनन्य पुण्यदायक, अनंत आनंददायक, म्हणजे जय जगत आनंदी आपण असं नर्मदाजींना म्हणतो. आणि खरंच या नर्मदाजींचं अजून एक सुंदर वैशिष्ट्य जाता जाता सांगतो. या नर्मदाजीची सर्वात जास्त आरती होते बरं का. गंगाजी सुद्धा अतिशय लिमिटेड ठिकाणी आरती करून घेतात, परंतु आपल्याला एक नाविन्य सांगेल, नर्मदाजी ज्या ज्या गावांमधून जाते, नर्मदाजी ज्या ज्या गावांमधून जाते नव्वद टक्के गावांमध्ये नव्वद टक्के गावांमध्ये नर्मदाजीची रोजची आरती ग्रामस्थ करतात, कुठल्याही प्रसिद्धी व्यतिरिक्त. त्यामुळे मला तरी असं वाटतं की पुण्यप्रद नद्यांच्या बाबतीत जेव्हा आपण दैवी गुणसंपन्नता अशी काहीतरी प्रदर्शित करतो, तेव्हा एखाद्या नदीच्या बाबतीत, सरितेच्या बाबतीत किती प्रेम असावं, किती श्रद्धा असावी. आपली तर पुष्कळदा तीर्थक्षेत्राच्या बाबतीत श्रद्धा नसते, परंतु हे सगळं अनुभवण्यासाठी कुठेतरी नर्मदेवर यावं. अत्यंत सुव्यवस्थित आणि अत्यंत प्रशस्तपणे ही प्रदक्षिणा करावी, त्याच्यासाठी वेळ द्यावा. आणि हो, सगळे कामं सोडून प्रदक्षिणेवर यावं बरं का, तरच ती प्रदक्षिणा सफल होते. त्यामुळे नाथ जी के मठ से, गोरखनाथ जी के धुना से, नर्मदा जी के तट से, नाथ जी आप सबका भला करे, गुरु गोरखनाथ जी भला करे. नर्मदे हर, नर्मदा का कंकर प्रत्यक्ष है शंकर. भगवान शंकरांनी सुद्धा ही माझीच कला आहे असं जेव्हा घोषित केलं, तेव्हापासून रेवा नाव धावर धारण करणाऱ्या, मेकल सुता नाव धारण करणाऱ्या या नर्मदा माईंना मेकला हे सुद्धा नाव पडलं बरं का. ही मेकल पर्वतामधून निर्माण होणारी वाहणारी नर्मदा असल्यामुळे हिला मेकल सुता सुद्धा म्हणतात, हे मी पहिलेच सांगितलंय. त्यामुळे नर्मदेचं दर्शन घ्यावं आणि पुण्य प्राप्त करावं. नाथजी गुरुजी भली करे, गुरु गोरखनाथजी महाराज भली करे. नर्मदे हर. सिद्ध सद्गुरु शांतीनाथ विजयते तराम.